मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांचं हत्याकांड होऊन आता जवळपास तीन महिन्यांहून अधिक काळ लोटला आहे, शंभर दिवसांहून अधिक काळ खरं तर झाला आहे. आणि आता या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे आणि द एक आरोपी वगळता सगळे आरोपी हे जेरबंद आहेत. आणि यामध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये बऱ्याच गोष्टी घडून गेलेल्या आहेत आणि आता तपास यंत्रणेकडून जे आहेत ते वेगवेगळ्या लोकांचे जबाब घेतले जात आहेत आणि यामधलाच एक महत्त्वाचा जो जबाब आहे म्हणजे तीन व्यक्तींचा खरं तर हा जबाब आहे तो समोर आलेला आहे. आणि हे जे जबाब आहेत हे तीन वॉचमनचे आहेत. हे वॉचमन आवादा एनर्जी प्रकल्पावर कार्यरत होते आणि तिथं ज्यावेळेस ती मारहाण झाली, सुदर्शन घुलेनं तिथं जाऊन मारहाण केली, शिवीगाळ केली त्या वॉचमनला आणि त्यावेळेस तिथंच santosh देशमुखांनी हा हे हा जो वाद आहे तो वाद मिटवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच तीन वॉचमनचा जबाब समोर आलेला आहे. या जबाबामध्ये नेमकं काय म्हटलंय हेच आपण पुढील काही मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये या तिन्ही वॉचमॅनचे जे जबाब आहेत ते खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. यामध्ये अशोक सोनवणे, अमरदीप सोनवणे आणि भैयासाहेब सोनवणे या तिघांचे जबाब हे पोलिसांनी नोंद केलेले आहेत. हे तिघंजण तिथं ड्युटीवरती असताना सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी आवादा एनर्जी प्रकल्पावरती येऊन त्यांना मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केली. ॲट्रॉसिटी ॲक्टच्या अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आवादा एनर्जी प्रकल्पाचे मॅनेजर शिवाजी थोपटे यांना सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी वॉच या तीन वॉचमॅनच्या समोरच दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती आणि ही खंडणी दिली नाही तर कंपनी बंद करून टाकू अशी धमकीसुद्धा दिली होती असं या तिघांनी सांगितलंय. हे भांडण सोडवण्यासाठी तिथं santosh deshmukh पोहोचले होते आणि कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या असं सुद्धा त्यांनी त्यावेळी तिथं म्हटलं होतं, असं सुद्धा या जबाबामध्ये सांगण्यात आलेलं आहे. अशोक सोनवणे, अमरदीप सोनवणे आणि भैयासाहेब सोनवणे या तिघांचेही जबाब माझ्या हातामध्ये आहेत. या जबाबामध्ये नेमकं काय म्हटलंय ते आता आपण बघूया. यामध्ये हा जो जबाब आहे याच्यामध्ये भैयासाहेब सोनवणे यांचा हा जबाब आहे. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की सहा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते दुपारी तीन असा मी ड्युटीवरती होतो आणि माझ्यासोबत माझा चुलत भाऊ अमरदीप सोनवणे व अशोक सोनवणे हे सुद्धा ड्युटीवरती होते. दुपारी बारा ते साडेबारा वाजेच्या सुमारास काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे व एक अनोळखी इसम तिथं आले. त्यातील सुधीर सांगळेंना अमरदीप यास गेट उघड असं सांगितलं तेव्हा अमरदीपनं तुम्ही साहेबांना फोन करा असं म्हणताच स्कॉर्पिओमधील चौघजण खाली उतरले. स्कॉर्पिओमधून खाली उतरल्यानंतर गेटजवळ येऊन अमरदीपला त्यानं सरक असं म्हणत शिवीगाळ करायला सुरुवात केली. तेव्हा अमरदीपनं त्यांना सांगितलं की शिव्या देऊ नका आणि असं म्हणून त्या चौघांनी गेट ढकललं आणि आतमध्ये आले. अमरदीपनं आत जाण्यास विरोध केला, त्यावेळेस सुधीर सांगळेनं त्याला ढकललं. मी व अशोक सोनवणे यांनी मध्यस्थी करून सोडवासोडव करत असताना सुदर्शन घुलेनं अशोकला शिवीगाळ केली. यावेळेस तू मस्साजोगचा महाराज आहेस ना, मी सुदर्शन घुले वाल्मिक अण्णा कराडचा माणूस आहे, धेडाच्या तुझी लायकी आहे का माझा रस्ता अडवायची, आणि यानंतर काही शिवीगाळ केलेली या जबाबामध्ये दिसत आहे आणि असं म्हणून जीव मारण्याची धमकी दिली असं भैयासाहेब सोनवणे यांनी आपल्या जबाबामध्ये म्हटलं आहे. त्यानंतर आमचे मॅनेजर शिवाजी थोपटे हे आले असता सुदर्शन घुले व त्याचे इतर साथीदारांनी त्यांना दोन कोटी रुपयांची खंडणी द्या नाहीतर कंपनी बंद करा अशी धमकी दिली असं सुद्धा भैयासाहेब सोनवणे यांच्या या जबाबामध्ये म्हटलं आहे. यानंतरचा जो जबाब आहे तो सुद्धा खूप महत्त्वाचा असणार आहे, तो आहे अमरदीप सोनवणे यांचा. अमरदीप सोनवणे यांनी आपल्या जबाबामध्ये असं म्हटलंय की सहा बारा दोन हजार चोवीस रोजी मी सकाळी सात ते दुपारी तीन असा ड्युटीवरती होतो. माझ्यासोबत माझा सक्का भाऊ अशोक सोनवणे व चुलत भाऊ भैयासाहेब सोनवणे हे सुद्धा ड्युटीवरती होते. दुपारी बारा ते साडेबाराच्या सुमारास, जसं की भैयासाहेब सोनवणे यांच्या सुद्धा जबाबामध्ये तेच समान टायमिंग सांगितलेलं आहे, ते बारा ते साडेबारा वाजेच्या सुमारामध्ये काळ्या स्कॉर्पिओनं सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे व एक अनोळखी इसम तिथं आला आणि त्यानंतर सुधीर सांगळेनं मला गेट उघड असं सांगितलं. तेव्हा मी म्हणालो की तुम्ही साहेबांना फोन करा. मी असं म्हणताच स्कॉर्पिओमधील चौघजण उतरले व मला सरक रे म्हणून शिवीगाळ करू लागले. तेव्हा मी त्यांना शिव्या देऊ नका असं म्हटलं आणि त्यावेळी चौघजण गेट ढकलून आतमध्ये आले असं अमरदीप सोनवणे यांनी आपल्या जबाबामध्ये म्हटलंय. त्यानंतर त्यांना आतमध्ये जाण्यासाठी विरोध केला. त्यावेळेस भैयासाहेब सोनवणे आणि अशोक सोनवणे हे तिथं आले आणि त्यांनी मध्यस्थी करून सोडवासोडव करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच वेळेस सुदर्शन घुलेनं आपल्याला शिवीगाळ केली, जातीवाचक शिवीगाळ केली असं सुद्धा अमरदीप सोनवणे यांनी आपल्या जबाबामध्ये सांगितलं आहे. आणि त्यानंतर तिथं शिवाजी थोपटे जे मॅनेजर आहेत ते तिथं आले आणि त्यांनासुद्धा तिथं सुदर्शन घुले व इतरांनी दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली आणि नाहीतर कंपनी बंद करा अशी थेट धमकीसुद्धा दिली असं सुद्धा अमरदीप सोनवणे यांनी आपल्या या जबाबामध्ये सांगितलेलं आहे. तशाच आशयाचा जो काही जबाब आहे तो अशोक सोनवणे यांनी सुद्धा नोंदवलेला आहे आणि अशोक सोनवणे यांच्यासुद्धा जबाबामध्ये तशाच प्रकारच्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. या तिन्ही जबाबामध्ये बऱ्यापैकी समानता आहे, कारण हे तिघंजणं त्याच वेळेस तिथं उपस्थित होते आणि त्यांच्यासोबतच ती शिवीगाळ झाली होती, धमक्या देण्यात आलेल्या होत्या. या तिघांच्याही जबाबामध्ये एक कॉमन पॅरेग्राफ आहे आणि तो पॅरेग्राफ खूप महत्त्वाचा आहे आणि तो त्या पॅरेग्राफमध्ये santosh deshmukh यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामध्ये असं म्हटलंय की मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh हे त्या ठिकाणी आले आणि कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या असं त्यांनी म्हटलं. आणि त्यावेळेस सुदर्शन घुले व साथीदारांना संतोष देशमुखांनी तसं म्हटल्यानंतर सुदर्शन घुलेनं santosh deshmukh यांना सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही असं त्यावेळेस म्हणत धमकी दिल्याचं या तिघांनीही म्हणजे अमरदीप सोनवणे, अशोक सोनवणे आणि भैय्यासाहेब सोनवणे या तिघांनीही आपल्या जबाबामध्ये असं सांगितलेलं आहे. या संदर्भातला जो या मारहाणीचा व्हिडिओ आहे तो सुद्धा उपलब्ध आहे आणि त्यावेळेस जी धमकी दिली होती सुदर्शन घुले आणि त्याच्या सहकाऱ्यांनी, त्यावेळेस संतोष देशमुखांनी तिथं जाऊन मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता आणि यानंतर तीनच दिवसांनी म्हणजे नऊ डिसेंबरला santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांची हाल हाल करून हत्या करण्यात आली. या संदर्भातील बऱ्यापैकी जे व्हिडिओज आहेत, त्याचे ग्रॅब्स आहेत ते सुद्धा नंतर समोर आले होते आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये संतापाची लाट उसळली होती. santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले आणि अन्य आरोपी अटकेमध्ये असले तरी अद्यापही कृष्णा आंधळे हा आरोपी फरार आहे. त्यामुळं आता कृष्णा आंधळे कधी सापडतोय याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तपास यंत्रणा अर्थातच त्याच्या मागं आहे, मात्र तपास यंत्रणेकडूनच वेगवेगळे जबाब जे आहेत या हत्याकांडाशी संबंधित ते नोंदवले जात आहेत आणि यातलेच हे तीन महत्त्वाचे जे जबाब आहेत जे त्या दिवशी वॉचमन तिथं कार्यरत होते या तिघांचे जबाबसुद्धा नोंदवले गेले आहेत. आपल्याला या संदर्भामध्ये नेमकं काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.